Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
देशभर उत्साहात साजरा होणारा गणेशोत्सव नाशिकच्या औद्योगिक वसाहतीत देखील मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. नाशिकच्या S I C O F Satpur Industrial Cooperative Estate Federation सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी सातव्या दिवशी सत्यनारायण पूजन व महाप्रसाद भंडारा यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जनकल्याण रक्तपेढी यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले, ज्यामध्ये चाळीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन रक्तदान केले. सत्यनारायण पूजन युवा उद्योजक श्री गणेश श्याम देवरे व सौ देवरे यांच्या हस्ते सपत्नीक पार पडले. तसेच मंडळाच्या मुख्य आरतीसाठी नाईन न्यूजचे पत्रकार श्री ज्ञानेश्वर आंधळे व S I C O F अध्यक्ष श्री सुरेश भाऊ आंधळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा शाल टोपीतून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये S I C O F सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सदस्य व पदाधिकारी यांचा मोलाचा सहभाग होता. प्रमुख कार्यकारिणी सदस्यांमध्ये अक्षय कुमावत, मयूर जोशी, प्रथमेश भारंबे, जितेंद्र बागुल, सागर चव्हाण, ब्रिजेश बाळा पगार, लाला महाले, अमित पाटील, जीवित प्रजापती, जितेंद्र प्रजापती यांचा समावेश होता. S I C O F संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री सुरेश भाऊ आंधळे, उपाध्यक्ष श्री प्रकाशजी विश्वकर्मा, खजिनदार श्री शशी सूर्यवंशी, संचालक श्री राजेंद्रजी कुलकर्णी, तसेच सदस्य श्री संदीप जाधव, श्री निवृत्ती लहामगे, श्री बाळासाहेब शिंदे, श्री महेंद्र पाटील, श्री विजय जोशी, श्री दत्तूभाऊ आंधळे, श्री मधु आंधळे, श्री विनोद महाजन, श्री गोविंद भगत, श्री अनिल लाड, श्री प्रवीण राजपूत, श्री किशोर ठाकूर, श्री दीपक सावळे, श्री साईनाथ दाभाडे, श्री पंकज सानप, श्री जितेंद्र पाटील, श्री प्रवीण वासीकर, श्री प्रवीण गायकवाड, श्री नीरज तिवारी, ज्येष्ठ उद्योजक श्री गौतमजी सूर, श्री वीरेंद्र शिंदे, संचालक श्री वीरेन कापकर सर, संचालक श्री राजेंद्र सिंग, श्री हरीश पसरीचा, श्री पवन भालेराव, श्री महेंद्र परदेशी यांचीही उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी S I C O F संचालक श्री नवनाथ तानाजी पवार यांचे योगदान उल्लेखनीय होते. उद्योग वसाहतीतील गणेश भक्तांनी एकत्र येत हा गणेशोत्सव केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित न ठेवता सामाजिक बांधिलकी जपत उपक्रमशीलतेने साजरा केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे.
पूजेचे मानकरी श्री वसो गणेश देवरे यांच्याकडून आज आरती संपन्न झालेली. आजच्या आपल्या या आरतीचे प्रमुख पाहुणे आजच्या आपल्या आरतीचे मानकरी प्रमुख पाहुणे माननीय श्री पत्रकार आहेत, त्यांना विनंती आहे की समोर यायचं आहे. त्यांना वंजारी समाजरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट आणि निर्भीडपणे कुठल्याही एका पक्षाची बाजू न घेता आपल्या समाजापुढे निर्भीडपणे आणि उत्कृष्टपणे पत्रकारितेचा जो पुरस्कार आहे तो त्यांना भेटलेला आहे. एक छोटंसं उदाहरण सांगायचं म्हटलं तर आपल्या अंबिका स्वीट्सजवळ पाणी आता मध्यंतरीच्या काळात आठ दहा दिवसापूर्वी बरंचसं पाणी साचलेलं होतं. त्यांच्या त्यांना ती गोष्ट समजली आणि त्यांनी त्याचे फोटो व्हिडिओ प्रशासनाला पाठवले आणि प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाने लगेचच त्याच्यावर कारवाई करून पाईपलाईनचं काम चालू केलं आणि आता त्या रस्त्यावर ज्या ज्याही वेळेस पाऊस येतो पाणी साचतं त्यावेळेस ते पाणी तिथे न थांबता त्या जी काही लाईन केलेली आहे पाईपलाईन त्या पाईपलाईनमधून बाहेर जातं. असे आपल्या सगळ्यांचे आवडते नाईन न्यूजचे संपादक पत्रकार ज्ञानेश्वरजी आंधळे साहेब यांना वंजारी समाजरत्न पुरस्कार भेटला आहे. त्यांच्या त्यांना सन्मान करण्यासाठी आमचे सिकॉपचे अध्यक्ष सुरेशभाऊ आंधळे यांच्या हातून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. सुरेशभाऊंना विनंती आहे की परमेश्वरभाऊ आंधळे यांचा सत्कार करण्यात यावा. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की टाळ्या वाजवायच्या आहे, टाळ्यांचा जोरात आवाज करायचा आहे. तसेच सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवायच्या आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा. प्रार्थना करतो त्यांना विनंती की त्यांचे सगळे विघ्न असतील ते विघ्न दूर करो. गेल्या गण पंधरा वर्षापासून सिकॉप सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आपण गणपती उत्सव हा साजरा करत आहे. लोकमान्य टिळकांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन समता, बंधुता आणि एकता याचा एकोपा एकत्रित करण्यासाठी, सगळे समाज बांधव एकत्रित करण्यासाठी हा गणपती उत्सव साजरा केला जातो. आपाप आपसातले मतभेद, क्रोध, वे द्वेष हे सर्व विसरून आपण हा गणपती उत्सव साजरा करत असतो. परंतु गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपल्या समाजापुढे एक आदर्श निर्माण करावा यासाठी आपल्या युवा उद्योजकांच्या हाती ही धुरा देण्यात आलेली आहे. ते अतिशय उत्कृष्टपणे आणि रेखीवपणे हे धुरा सांभाळत आहे.
आपल्या आजच्या आरतीचे मानकरी ज्ञानेश्वरजी आंधळे यांच्या हातून आज आरती संपन्न झाली. तसेच ह्यावेळचे सिकॉपचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुरेशभाऊ आंधळे यांच्या हातून देखील आरती संपन्न झाली. तसेच सत्यनारायणाच्या पूजेचा मान युवा उद्योजक श्री गणेश श्री वसौ गणेशजी देवरे यांच्या हातून ही सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली आहे. तसेच सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपण सत्यनारायणाची पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असते. जनकल्याण पिढी आयोजित रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे, जेणेकरून ज्या गरजू रुग्णांना रक्ताची गरज लागते त्यावेळेस हे रक्तदान दिले जाते. खरोखर हे अतिशय समाजातलं उत्कृष्ट असं काम आहे. आमचे उत्कृष्ट आमचे ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र कुलकर्णी साहेब यांनी हा प्रस्ताव केला आणि आमच्या आयोजकांनी त्याला मान्यता देऊन ती करण्यात आलं. आलेल्या सर्व सन्माननीय सभासदांचं, गणेश भक्तांचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.